नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सर्वजण? बेस्ट असाल. मीही छान आहे. म्हणजे तर मला असं सांगायचं आहे, सांगू वाटतंय, सांगू इच्छिते की ज्यावेळेस म्हणजे आपण यूज अँड थ्रो म्हणतात ना, वापर करतो आणि एखाद्याचं एखाद्या वस्तूला टाकून देतो, तर त्या त्याप्रमाणे माणसाबाबतही घडत असतं. एखाद्या माणसाबाबत समजा त्याचा बाबा आपल्याकडून आपल्याला फायदा आहे त्या माणसाचा, म्हणून आपण त्याच्या जवळ जातो, जवळीकता साधतो, त्याला गोड गोड बोलतो, त्याच्याकडून काम करून घेतो किंवा पैसा घेतो. पैशाचाच संबंध तर येते सगळ्या गोष्टीशी म्हटलं तरी. तसंच माझ्याही घरचे तसेच करतात मला. ज्यावेळेस जोपर्यंत मी काम करत होते, कपडे शिवत होते, कपड्यांचे पैसे येत होते चांगले चांगले, गरम गरम नोटा येत होत्या, तोपर्यंत चांगले बोलतात लोक, म्हणजे घरातलीच व्यक्ती. आता मला कामच होत नाही तर मी काम कसं करणार? आता मी काम मला स्थगिती दिलेली आहे. तर माझ्या म्हणजे जे मला मान सन्मान रिस्पेक्ट होता त्याही गोष्टीला पैसा कमवणं बंद, की त्याही गोष्टीला म्हणजे बंदी, म्हणजे मान द्यायचं नाही, सन्मान द्यायचं नाही, कुत्र्यासारखं बोलायचं, कसंही बोलायचं, तुला काय करायचं ते कर म्हणायचं. कारण आपण पैसाच कमवत नाही ना. आणि ज्यावेळेस आपण पैसा कमवत नसतो, आपल्या हातात पैसा येत नसतो, त्यावेळेस मग काय करतो, गपचीप बसतो, बाबा आपणही काही कमवत नाही. आणि बायकोही कशी असते माहिती का, प्रत्येक गोष्टीचा विचार करत असते, नाही बाबा आपण पैसे खर्च नाही करायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे, पैसे खर्च होते, आपण नवऱ्याला सपोर्ट करायला पाहिजे, असं विविध गोष्टींचा विचार करतो आणि पैसा म्हणून खर्च करत नाही. ज्यावेळेस माझा म्हणजे मी कपडे शिवत होते, चांगल्या गरम गरम नोटा कमवत होते, त्यावेळेस घरच्यांना माझ्या उपयोग होत होता माझा. आता मी कपडे शिवत नाही तर माझा काहीच उपयोग नाही ना, तुला जायचं असतं जा म्हणते ती माहेरी सारखं सारखं. आणि ज्यावेळेस मला जायचं होतं त्यावेळेस ज्यावेळेस मला म्हणजे काम यायचं कपडे शिवण्याचं, आता कपडे शिवण्याचं कपडे शिवण्याचं तुम्ही असंच म्हणाल कमेंटमध्ये सारखं कपडे शिवायचं म्हणते, कारण मी कपडे शिवत होते, बऱ्याचपैकी पैसा कमवत होते, तोपर्यंत मला घरचे रिस्पेक्ट देत होते. आता मला कपडे शिवणं होत नाही, माझी तारीख आलेली जवळ, त्याच्यामुळे मी कपडे शिवत नाही. आणि मला खूप म्हणजे उठता बसता पण येत नाही मशीनवर, एवढे कपडे शिवलेत मी, रात्र रात्रभर मला झोप लागत नाही, काही नाही. ब्लड कमी झालं तर मध्ये, ते काय सारखं सारखं मी सांगत बसत नाही आता, त्याच्यामुळं ब्लड ही लावण्यात आलं होतं, सलाईन लावण्यात आलं होतं, सगळं सगळ्या प्रकारे करून झालं, पण माझं काही दुखणं काही थांबलंच नाही, तसेच वेदना सुरू आहेत.
कवर जाऊ मी तरी दवाखान्याला, पैसा खर्च केला की माणसालाही मग राग येतो मग. पण मी जेवढं कपडे शिवले होते तेवढं तर सगळं दवाखान्यालाच घालवलं पैसे. पण नंतरही मी नीट झाल्यानंतर, प्रसूती झाल्यानंतर माझी नंतर मी काय काम करणार नाही का, असंच बसून राहणार आहे का? कपडे तर शिवलच ना, चार पैसे कमवलच ना. आहेत माझे किती दोन महिने, दोन महिने झाल्यानंतर एवढं मी कपडे शिवायला सुरुवात करेल. आपण कोणाच्या जीवावर बसून नाही राहायचं, स्वावलंबी राहायचं, खायचं स्वावलंबी राहायचं, स्वतः कष्टाने सगळं काम करायचं. सांगायचा असं विशेष भाग आहे की म्हणजे हिचेच पप्पा म्हणावं लागेल थोडक्यात. मला किती डॉक्टरांनी सांगितलं होतं कपडे शिवू नका शिवू नका म्हणून सांगितलं होतं, तरी मला हिचे वडील मला कपडे आणायचे मला शिवायला, मी शिवत होते, तेवढंच घरप्रपंचाला होईल म्हणून, हातभार होईल म्हणून. आता मला सध्या दिवस जवळ आलेत म्हणून आणि मला वेदना पण भरपूर होते, उठता बसता येत नाही, त्याच्यामुळे मी कपडे शिवणं बंद केलं. तर आता मला मी पैसे कमवत नाही ना, आता गरम गरम नोटा कमवत नाही मी, त्याच्यामुळे मला कुत्र्यासारखं बोलतेत आता हे जे पप्पा, आणि सारखं म्हणतात मला माहेरी जा, माहेरी जा, माहेरी जा. माहेरी कोण आहे म्हणून जाऊ माहेरी तरी मी. आता सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्यात मी कुठं माहेरी जात बसू बरं. सारखंच माहेरी जायचं, जा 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 म्हणतेच असं, कारण त्यांना माहीत असते आता माहेरी तर हिला कोणी नाही, माहेरी नाही सासरी नाही, माहेरी पण माया करणारी कोणी नाहीत राहिले, सासरी तर अजिबातच नाही. सासरी पण तसलंच चालू आहे, ते बी कुत्र्यासारखंच बोलतेत. एक दिवस फक्त ग्रहण आहे म्हणून एक दिवस आली होती आमची सासू, ते कुत्र्यासारखं बोलत होती सारखं शब्द शब्दाला. मला काय भावना आहे का नाही म्हणजे कसंही बोलायचं, कसंही पाडून बोलायचं, काहीच काहीच म्हणजे लग्न झाल्यावर काहीच रिस्पेक्ट राहत नाही, काहीच मान सन्मान काही ह्या गोष्टी नाहीत. म्हणजे सुनाला कमीच समजायचं का सासूने बी आमच्या, आणि नवऱ्याने बी तसंच चालू केलंय आता तर. तू जा दवाखान्यात नाही तर अशीच मर असं म्हणतात, तर सरळ म्हणतात माहेरी निघून जा. एक दिवशी मग मेल्यावरच कळेल मग त्यांना काय करायचंय, जगून तरी कोणासाठी जगावं असं म्हणल्यावर. असल्या अवस्थेतच साथ नाही दिली कोणी तर काय करायचंय.
ज्यावेळेस माझी गरज होती त्या माणसाला त्याने माझा वापर करून घेतला म्हणायचं. ज्यावेळेस मी काम करत होते, आता मला काम होत नाही तर खायला प्यायलाही घालायचं नाही, दवाखाना पण करायचं नाही, काहीच नाही, पैसेही द्यायचे नाहीत. तुझं तू जा, नाही तर बस, नाही तर काही कर म्हणायचं. आज मी निवांत खाऊन पिऊन बसले असते तर माझी ही अवस्था झाली नसती. मस्त बसून खाऊन पिऊन राहिले असते तर. पुढचा विचार मी केला नाही, कारण मला आई आहे पण ती लई सिरियस आहे, ती काही येऊ शकत नाही, बघू शकत नाही. आताच मला उठता बसता येत नाही तर डिलिव्हरी झाल्यानंतर तर काय अवस्था होईल विचारसुद्धा करू शकत नाही. त्या विचाराने तर सारखं रडायला येतं, सारखं रडायला येतं. आताच मला उठता येत नाही तर डिलिव्हरी झाल्यानंतर काय अवस्था बेकार होईल सांगू सुद्धा शकत नाही मी. कारण सर्व सर्व जे काय असेल ना ते आईच करू शकते, आईशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही. जर आईच नसेल तर कोण करणार आहे? कोणी नाही करू शकत.